काल अष्टहार सोसायटीजवळ एक एका ठिकाणी रम्मीचा डाव चालू आहे आणि त्या ठिकाणी जुगार खेळतायत अशी खबर गुन्हे शाखेला प्राप्त झालेली होती आणि त्यानंतर गुन्हे शाखा आणि पोलीस स्टेशन यांनी संयुक्तिकरित्या त्या ठिकाणी रेड केली. रेड केल्यानंतर साधारणपणे आठ दहा लोक त्या ठिकाणी रमी खेळताना आढळून आले. त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यामध्ये औदुंबर कांबळे हा व्यक्तीसुद्धा होता. तो एक स्थानिक भाजपचा पदाधिकारी आहे.
केली होती.
त्या ठिकाणी साधारणपणे दोन लाख वीस हजार रुपयेचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. रोख आणि इतर साधने जप्त केलेले आहेत आणि एका शेडमध्ये, पत्र्याच्या शेडमध्ये हा जुगार चाललेला होता आणि पोलिसांनी त्या ठिकाणी रेड करून त्यांना रात्रीच अटक केलेली होती. साधारणपणे आठ ते दहा लोक होते, ते त्या ठिकाणी खेळत आहेत याबाबत माहिती मिळालेली होती आणि पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन रेड केली.